पोलीस भरतीची मैदानी चाचणी ही जवळपास 20 जानेवारीपासून सुरू होणार आहे. त्यानंतर थोड्याच दिवसामध्ये तुमची लेखी परीक्षा सुद्धा सुरू होईल. आता जर बघायला गेलं तर तुमच्या अभ्यासाचा हा शेवटचा टप्पा आहे, कारण थोडेच दिवस लेखी परीक्षेसाठी तुमच्याकडे उरलेले आहे. आणि हा जो शेवटचा टप्पा आहे, या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रश्नांचा अभ्यास केला पाहिजे. PYQ कशा प्रकारे विचारले गेले होते ते एकदा बघितलं पाहिजे आणि जास्तीत जास्त टेस्ट सोडवल्या पाहिजे. त्यासाठी आपण आपल्या Maharashtra Academyच्या ऍप्लिकेशन वरती धुरंधर PYQ test series चालू केलेली आहे. या टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला 5 चालू घडामोडीच्या स्पेशल टेस्ट मिळणार आहे. त्याच्यानंतर ज्या काही 30 टेस्ट आहे त्या घटकनुसार विषयानुसार असणार आहे आणि 10 फुल टेस्ट असणार आहे. एकूण तुम्हाला 45 टेस्ट मिळणार. टेस्टचे जे काही 3 टॉपर असणार आहे त्या 3 टॉपरला आपण अशा प्रकारे रँकिंग काढून त्यांना बक्षीस सुद्धा देणार आहे. आणि या टेस्ट सिरीजची जी काही फीस आहे ती फक्त 25 रुपये ऑफर फी, नंतर ही फी वाढणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर ही जी काही टेस्ट सिरीज आहे ती आपल्या Maharashtra Academy वरती जाऊन परचेस करा. सिरीज मधून तुम्हाला कशा पद्धतीचे प्रश्न पोलीस भरतीला विचारण्यात आले होते, कोणत्या घटकावरती विचारले आले होते आणि कशा पद्धतीचे प्रश्न चालू घडामोडीवरती विचारतात हे एकदम डिटेलमध्ये त्या ठिकाणी कळणार आहे.